आगरी कोळी उत्कृष्ट मंडळाच्या वतीने कल्याणात पारंपरिक नारळी पौर्णिमेचा उत्सव साजरा करण्यात आला कल्याण पश्चिमेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून एका भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते या नारळी पौर्णिमा शोभायात्रेत आसपासच्या परिसरातील आगरी कोळी बांधव पारंपरिक वेशभूषा धारण करून सहभागी झाले होते सांस्कृतिक देखावे सजलेली होडी बैलगाड्या बँड आणि मोठ्या सोन्याचं नारळ हे शोभायात्रेचे आकर्षण होते मिरवणुकीत बँड ढोल ताशांच्या गजरात व कोळी गीतांच्या तालावर कोळी भगिनी अबालवृद्ध नाचत कोळी पोशाखात सहभागी होऊन दर्याराजाला नारळ अर्पण करण्यासाठी सहभागी झाले होते दुर्गाडी किल्ल्यासमोरील गणेश घाटावर दर्यासागराची व सोन्याच्या नारळाची विधिवत्त पूजा करून दर्याला नारळ अर्पण करण्यात आला असल्याची माहिती माजी नगरसेवक हो, मयूर पाटील यांनी दिली पालखी या ठिकाणी आलेली आहे आज भव्य असा सोहळा देवी असा नारी पौर्णिमा उत्सव तसेच भव्य असा रक्षाबंधन सोहळा आपण या ठिकाणी साजरा करतोय आपल्या सर्वांचं लाडकी आणि कार्यसभ्राट डॉक्टर विश्वनाथ दादा भोईर साहेब यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आज कल्याणकारांनी या ठिकाणी आपल्याला दिलेला दिसतोय त्याच्यावर भोईवाडा पालखी या ठिकाणी आलेली आहे देशामध्ये शहरामध्ये राज्यामध्ये उत्साह साजरामध्ये दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा आपल्या या कल्याण नगरीमध्ये कल्याण ही आपल्या ठाणे जिल्ह्यातील एक ऐतिहासिक नगरी आहे इथे नारली पौर्णिमेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने आपल्या शिवाजी चौकामध्ये साजरा होत आहे या कार्यक्रमाला सर्व कल्याण तालुक्यातील आणि आजूबाजूचे परिसरातील सर्व आमच्या आगरी खोली बांधव मोठ्या संख्येने आज इथे या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि इथे मेन आकर्षण म्हणजे मसूर बैल रेबेन बैल आरण्या बैल आणि सर्व पारंपरिक खोली नृत्य ढोल ताशे बँड अशा एक वाजत गाजत सर्व ही मिरवणूक निघालेली आहे आणि मी सर्व या आगरी कोली बांधवांना नारली पौर्णेच्या खूप खूप शुभेच्छा दे